सर्वांना जय आदिवासी. अगदी 5च मिनिटात बोलतो. आपण आदिवासी आहोत. मग एखाद्या लोकांनी विचारलं, "तू आदिवासी आहेस, काय तुझ्याजवळ आहे?" तर पहिली माझी भाषा आहे. मी जर नाशिकला दुकानात गेलो ना काही खरेदी करायला, तर तू बा कुठला बा, पेस्तूर गाण्याचा बा. तर का? तर मी जरी सुधारित बोलायला गेलो ना, तर माझी टोनिंग आदिवासी आहे. मग ते आदिवासी तो माझ्या रक्तात भिनलंय, म्हणून आपला ब्रँड आहे, आपली भाषा आहे. मित्रांनो, आदिवासी हा बुवा जगाचा पहिला कसा? मग तुम्हाला मी दोन तीन उदाहरणं सांगू, त्या लक्षात ठेवायची, त्याला उत्तर द्या आता. तर जगातला पहिला इंजिनियर हा आदिवासी आहे. जगातला नाही, विश्वातला, विश्वातला पहिला इंजिनियर हा आदिवासी आहे. त्याची तुम्हाला दोन तीन उदाहरणं देतो मी. आपल्या घरी मळी आहे, मुरा आहे, भोवाळी, टाटकी, शेनुगला, डालखा, ह्या कोणत्याच पुस्तकात लिहिलेलं नाही कसा गिणायचा. ह्या परंपरागत चालत आलेल्या त्या आदिवासी माणसाच्या डोक्यात. तुम्ही ती मळी पहा, नाही जमणार कोणाला, इंता नाही येणार. टाटकी पहा, भोवाळी पहा, तुम्ही घरी कोठे आणा, त्यात गहू ठेवा, एक महिना सूळ लागतील. पण आपले टाटकी भोवाळी अशा त्या अजिबात सूळ लागत नाही. जो पेटे बनवलं ते पहा, पळसाच्या पानाचे पेटे, त्यात बियाणं ठेवलं तर पुढच्या वर्षी पेरायला. मग सांगा बरं, किती मोठा हा आदिवासी विद्वान आहे. जगातला पहिला कृषी तज्ञ हा आदिवासी माणूस आहे. ह्या रानभाज्या पहा, रानभाज्या, भेंडात बुवा आंबाडी टाकायची, शेवळात बुवा बोंडाचा पाला टाकायचा, आहे एखाद्या पुस्तकात? नाही, कोणत्याच पुस्तकात नाही. हा आदिवासीचा शोध आहे मित्रांनो. ह्या ज्या आपण रानभाज्या खातो, वासरटा, शेवळा, कुरडू, आकरी, ज्या ज्या रानभाज्या, हा शोध लावला आदिवासी माणसांनी. आज मोठ्या प्रमाणात त्याला सकस आहाराचा दर्जा देण्यात आलेला आहे. पहिली स्त्री शिक्षिका ही आदिवासी आहे. आपला इतिहास लिहिला गेला नाही. आज जरी आपण सावित्रीबाईंना पहिली आदिवासी मुख्याध्यापिका शिक्षिका मानतो, पहिली शिक्षिका ही आदिवासी बाई आहे. कोण माहित आहे का? आपली सुयारी नाजी. पाचव्या दिवशी आपल्याला सांगते, शिकवते, आजो गाजो बांस बोलवल धावते जेजो, आईस बोलवल धावते जेजो, मामास बोलवल फुया धावते जेजो. म्हणजे ती काय सांगते? नाती गोती जपायची तुम्ही. ती अजून काय सांगते? तावकडी तवकडी जाजो, शाळा शिकजो, बँकेचा साहेब होजो. मग शिक्षणाचा महत्व आपल्याला पाचव्या दिवशी ती सांगते. मग सांगा बरं, पहिली मुख्याध्यापिका शिक्षिका कोण? आपली आदिवासी बाई. पहिला हवामान तज्ञ हा आदिवासी माणूस आहे. हे हवामान खात्यावाले काही सांगत आहे, आज बुवा आठ मुसळधार पाऊस पडेल, तसं मुसळधार पाऊस पडेल, पडत नाही. पण आपला आदिवासी माणूस सांगतो, हे अमावस्येला पाणी पडेल बरं का, हे पुनवेला पाणी पडेल बरं का, 100% पडतो. एवढा मोठा आपला माणूस आहे मित्रांनो. बोलण्यासारखं खूप आहे, वेळ कमी आहे. मी 3-3 तास लेक्चर देतो. एक कविता अतिशय सुंदर सांगतो. आपला आदिवासी माणूस खूप कष्टाळू आहे मित्रांनो. हा नवरात्रीचा उत्सव म्हणजे नवदुर्गेचा उत्सव आहे, बरोबर? पण आपल्या ग्रामीण भागामध्ये, आपल्या आदिवासी भागामध्ये स्त्रीला स्थान आहे का आजही? ती बिचारी नवऱ्याबरोबर साला सालावर कामाला जाते, 2-3 लाख वर्षाला कमावून आणत आहे. ते घरी आली का नवराच काही नाही, दर दिवशी बायलर, दर दिवशी दारू, दर दिवशी बायलर, दर दिवशी दारू, अख्खा पैसा जाऊन खातो आणि ती बिचारी संसार शिवत बसते. अजून तिचा सन्मान नाही. तर त्या आशयाची अतिशय सुंदर कविता सांगतो आणि मी थांबतो या ठिकाणी. व्यसनी पतीची उरी लाथ आहे, व्यसनी पतीची उरी लाथ आहे, आईची बापाला तरी साथ आहे, आईची बापाला तरी साथ आहे. दिस रात पोटासाठी राबते तरीही, दिस रात पोटासाठी राबते तरीही, दुःखाचा डोंगर नशिबात आहे, दुखाचा डोंगर नशिबात आहे. राबते ढोरावानी पहाटेपासून, फाटका संसार घेते ती शिवून. नवरा उठला की येतो हो ढोसून, मारझोड मुकाट्याने घेते ती सोसून. दुर्गेचा अवतार म्हणती ही तर गरीब गाय, माझी माय गरीब गाय. दावणीच्या गाईचा जीव वासरात आहे, दावणीच्या गाईचा जीव वासरात आहे. आईची बापाला तरी साथ आहे, आईची बापाला तरी साथ आहे. लेकरांना भरविते नवऱ्याला पुरविते, म्हणजे अगोदर लेकरांना जेवायला घालते, मग नंतर नवऱ्याला ठेवून देते, मग शिल्लक राहिले ती खाते नंतर. लेकरांना भरविते नवऱ्याला पुरविते, माय माझी अर्धे पोटी कधी उपाशी राहते. शरीरात आजारपण अंगावर काढिते, डोळ्यातील अश्रू माय पदराआड लपविते. समजून घ्या रे दादांनो ह्या माय माऊलीला, माझ्या माय माऊलीला. अखंड वात्सल्य तिच्या काळजात आहे, अखंड वात्सल्य तिच्या काळजात आहे. संसाराची नौका तिची वादळात आहे, संसाराची नौका तिची वादळात आहे. व्यसनी पतीची उरी लाथ आहे, व्यसनी पतीची उरी लाथ आहे. आईची बापाला तरी साथ आहे, आईची बापाला तरी साथ आहे. धन्यवाद. म्हणजे नवरा किती बेवड्या असू द्या, पण आई इतकी प्रेम करते ना त्याच्यावर, आपल्या लेकरांवर. खरंच ह्या जगामध्ये श्रेष्ठ असेल तर ती फक्त माझी आदिवासी माय. तिच्यासाठी जय आदिवासी.